आरोग्याची वारी पंढरीच्या दारी अंतर्गत शासनामार्फत श्री क्षेत्र पंढरपूरकडे महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरून लाखोंच्या संख्येने वारकरी येत असतात. याकरिता शासनाने जिल्ह्यातून जाणाऱ्या व जिल्ह्याबाहेरून येणाऱ्या दिंड्यांना आरोग्य पथकाद्वारे उपचार व सेवा देण्यासाठी विशेष बाब म्हणून प्रत्येक दिंडीला आरोग्य दुतर्फा आरोग्य सेवा देण्याचा संकल्प करण्यात आला. या दिंडीला जिल्हा परिषद मुख्यालय kolhapur येथून मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन, उपसंचालक आरोग्य सेवा डॉक्टर दिलीप माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश गायकवाड व इतर अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत आरोग्याची वारी पंढरीच्या दारी व आरोग्यविषयक दूरचित्रवाहिनीचे जिल्हा परिषद मुख्यालय आवारात उद्घाटन करण्यात आले.